सही जा रहा है तू,
बघ
सही सही, उधर नहीं पीछे पीछे.
कलमातच आलं या.
कलमाचा झालाय पण इथं जरा पुढं.
पण बघत नसेल पण माझ्या माझ्या अंदाजाने इकडे आहे.
मला मारायच नको, बॉल हरवतो. इथं वरती आला बॉल, कडेवर, इकडे कडेवर बॉल
हा वेल बघतो तो. हा
गेली त्याच्यावर मी शकतो.
नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी शुभम. तर आज आहे सोमवार. आज आम्ही आलो आहे देवळामध्ये खेळायला.
बॉल भेटतच नाही.
क्रिकेट खेळता खेळता जो बॉल हरवला, आता बॉल शोधायला आलो आहे. तर बघूया, जो रान जो भडकून काढतो, बॉल शोधतोय. मी इकडे शोधतोय, पोरं तिकडे शोधतायत. बघूया बॉल भेटतो का. जो बॉल शोधतोय शोधतोय शोधतोय, इसकतोय, गवात इकडं तिकडं करतोय, बॉल काय भेटत नाही.
खात जाम लागणार आहे आता.
नाही ना,
हाफ पॅन्ट घालून आलोय.
शोधा शोधा पोरांनो. तो शोधतोय शोधतोय, इकडं पण शोधतोय मी, तिकडं पण शोधतोय.
आता
काय बॉल काय गावत नाही.
होय, मला पण दुसरा तो भेटला. कुठला तो? पेप्सीच आहे ना
काढ काढ
तो व्हाईटवाला? दिसतोय का नाही? दिसतोय दिसतोय. तो तो तो
तुला तो जो तो काढ, कुठला दिसतोय तो काढ.
बॉल शोधाच्या निमित्तानं भेटतात न- नवीन नवीन. हम्म बॉक्स तोच टीचा बॉल तरी भेटलाय बॉक्स खेळायला.
तीचा बॉल आहे ती काय पेप्सी आहे, पेप्सी आहे.
असू दे, टीचा नाही पेप्सीचा असू दे, बॉक्स तरी खेळू.
काय आणला नाही तरी पण एकच बॉल मला मग बॉल नाही, माझ्याकडे कुठं बॉल
बॉल काय भेटला नाही.
बॉल होता.
चलो.
चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.